कर्जत शहरामध्ये रॅली सुरू करत असताना कार्यकर्त्यांच्या उत्साहामध्ये निलेश लंके यांच्या पायाला दुसरी गाडी घासल्यानं दुखापत झाली आहे. मोठ्या प्रमाणात रक्त गेलं तरीही रॅली न थांबवता त्यांनी सहभागी होणं पसंत केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी दोन दिवस कर्जत तालुका पिंजून काढला. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी कर्जत शहरामधून उपजिल्हा रुग्णालयापासून मोटरसायकल रॅली सुरू होत असताना मोटरसायकलवर लंके मागे बसलेले असताना दुसऱ्या मोटरसायकलचा पायाला धक्का लागला. यामध्ये लंकेंच्या पायाला चांगलीच इजा झाली आहे. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी त्यांना दवाखान्यामध्ये जाण्याचा आग्रह केला, मात्र त्यास स्पष्ट नकार देत त्यांनी रॅलीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी हळद उपलब्ध केली आणि ती जखमेवर लावली आणि रॅलीमध्ये ते सहभागी झाले. कर्जतमध्ये लंकेबरोबर आमदार रोहित पवार दोन दिवस कर्जत तालुक्यामध्ये गावागावात फिरून लोकसंवाद साधत आहेत. त्यांना मिळणारा प्रतिसाद उत्साह वाढवणारा असून विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरवणारा आहे. कर्जत शहरामधून काढलेल्या रॅलीमध्ये अनेक युवक सहभागी झाले होते. तर काही वेळानंतर लंकेंनी आपल्या जखमेवर उपचार करून घेतले व तेवढ्याच उत्साहात संपूर्ण दिवसभराचा दौरा पूर्ण केला.
मला गाडी चालवायची सवय, त्याच्यामुळे ते आमचे सकाळी क- कर्जतला मोटरसायकल रॅली होती ना, तिथं आमच्या कार्यकर्त्यांनीच आमच्या आमच्यातच कट मारामारी झाली, तर त्याच्यामुळे थोडं ते सायलेन्सरचा पत्रा लागला. कसं असतं, कार्यकर्तेच गेल्या कार्यकर्त्यासारखं राहायचं, लय हवेत गेल्यावर घरी पाठी असते.
धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.